हाय गाईज, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे चिंकूचा चालला आहे अभ्यास.
Oh. Beach. अच्छा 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 अच्छा.
हां, कॅरम कॅरम.
Duck hundred. Duck. Nana. Danke.
झाला का अभ्यास? अभ्यास झाला तुझा चिंकू? झाला? अभ्यास करून झाल्यानंतर चिंकू खेळत आहे बॉल बाबांसोबत. तिला खेळायला कोणी सोबत नसल्याने ती बाबांसोबत बॉल खेळत आहे.
David.
जवळ ये. जवळ ये ना. हां, राईट बघ, इकडे इकडे तिकडे लागलं, इकडे. इकडे कळत का? तिकडे कुठे?
अगं पुढं ये, पुढं ये, पुढं ये, पुढं.
इकडे ये, इकडे ये. पुढं पुढं. हां, बस.
मग तुला कॅच घेता येईल ना बॉल.
आहे का? लागलं.
का ग? हम्म.
Take
झाली का भाजी करून? झाली चिंकू? भाजी करून झाली? चिंकू, चिंकू,
काय
काय करती तू?
लेकरो.
लाईक करो. काय करती तू? काय करते बाळा? चिंकू.
चिवा.